ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 937212044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
नवरात्रीच्या मंगलमय वातावरणामध्ये शहराच्या सांस्कृतिक वैभवाला नवी ओळख देत I love Sangamner या सामाजिक उपक्रमाच्या वतीनं भव्य खेळ पैठणीचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झालाय. पहिल्या दिवशी गणेशनगर, महाराणा प्रताप चौक, आदर्श कॉलनी, मालदार रोड तसेच आझाद चौक आणि ऑरेंज कॉर्नर या चार प्रमुख ठिकाणी खेळांचं आयोजन झालं. महिला भगिनींच्या उत्स्फूर्त सहभागामुळे परिसरामध्ये आनंदमय वातावरण निर्माण झालं होतं. कार्यक्रमामध्ये सहभागी महिलांना विशेष बक्षिसं देण्यात आली आहेत. विजेत्या महिलांना सुंदर पैठणी तर इतर सहभागींसाठी प्रेशर कुकर, कढई तसेच उपस्थित सर्व महिलांना डब्बे असे आकर्षक गिफ्ट्स I love संगमनेरतर्फे वितरित करण्यात आलेत. हा उपक्रम 25, 26 आणि 27 सप्टेंबर रोजी शहरामधील विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती रंगणार आहे. सर्व नागरिकांनी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं असं आवाहन I love Sangamner टीमनं केलं आहे. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.